VividhBhartiPune LaukikaRaste सादर करत आहे PuneVruttant. पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाशी संबंधित निविदा प्रक्रिया 5 ते 7% जास्त दरानं झाल्याचं आढळून आल्यानं ती संपूर्ण प्रक्रिया रद्द करण्यात आली असल्याची माहिती राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी काल विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. याबाबत सदस्य भीमराव तापकीर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. शासनानं महानगरपालिकेला या निविदा प्रक्रियेची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगानं महानगरपालिकेनं ही निविदा रद्द केली असल्याचं मिसाळ यांनी सांगितलं. संबंधित प्रकरणांमध्ये चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी 73 गट आणि 146 गणांची रचनेचा प्रारूप आराखडा काल प्रसिद्ध करण्यात आला. त्यानुसार जुन्नर, खेड आणि इंदापूर या तालुक्यांमध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या प्रत्येकी 8 असणार आहे, तर सर्वात कमी 2 सदस्य संख्या राजगड वेल्हा तालुक्यासाठी निश्चित केली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी गट गण रचनेची अधिसूचना सोमवारी काल जाहीर केली. या रचनेसाठी 2021ची जनगणना ग्राह्य धरण्यात आली आहे. याबाबत नागरिकांना 21 जुलैपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकती सूचना नोंदवता येणार आहेत. पिंपरी चिंचवड शहरात डेंग्यू, मलेरिया यांसारख्या डासजन्य आजारांना अटकाव करण्यासाठी महापालिकेनं आक्रमक पावलं उचलली आहेत. औषध फवारणीपासून ते थेट दंडात्मक कारवाईपर्यंत आरोग्य विभागाकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. घरगुती पातळीपासून औद्योगिक आणि बांधकाम स्थळांपर्यंत सखोल तपासण्या सुरू आहेत. आठही क्षेत्रीय कार्यालयांतर्गत ही कारवाई करण्यात येत आहे. पुणे शहरातील सर्वात सुरक्षित समजल्या जाणाऱ्या लष्करी अधिकाऱ्यांची वसाहत असलेल्या वानवडी भागात एका लष्करी अधिकाऱ्याच्या घरात दोघा चोरट्यांनी दरोडा टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. चोरट्यांनी 40 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह 8.5 लाखांचा ऐवज चोरून नेला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. पुण्यासह राज्यात गोवर्गीय पशुधनाला लंपीची लागण झाल्याचं आढळून आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून पशुपालकांनी आपल्या पशुधनास लस टोचून घ्यावी तसंच प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात असं आवाहन केलं आहे. रोग नमुने गोळा करण्याकरता पशुसंवर्धन आयुक्तांना सर्वेक्षणाच्या सूचना दिल्या आहेत. मे महिन्यात पडलेल्या पावसानंतर वाढलेल्या डास माशांमुळे पशुधनाला लंपीची लागण झाली आहे. पुण्यातील आंबेगाव इथल्या शिवसृष्टी प्रकल्पाला गेल्या 2 महिन्यात मिळालेल्या प्रतिसादानंतर तिकीट दरातील सवलत आता 15 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आल्याची माहिती महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे विश्वस्त आणि शिवसृष्टी प्रकल्पाचे अध्यक्ष जगदीश कदम यांनी दिली आहे. कदम म्हणाले, महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे साकारलेला शिवसृष्टी हा प्रकल्प जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावा या हेतूनं अभय भुतडा फाउंडेशननं प्रतिष्ठानला 51 लाखांचा निधी सुपूर्द केला असून त्यामुळे आता प्रतिव्यक्ती 50 रुपये दरामध्ये नागरिकांना शिवसृष्टीला भेट देता येणार आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणी पोलिसांनी पुणे जिल्हा सत्र न्यायालयात 1670 पानांचं दोषारोपपत्र दाखल केलं आहे. दोषारोपपत्रात एकूण 11 जणांवर आरोप ठेवण्यात आला आहे. यापैकी 5 आरोपी न्यायालयीन कोठडीत तर 6 आरोपी जामिनावर बाहेर आहेत. निलेश चव्हाण याच्यावर देखील आरोप ठेवण्यात आला आहे. बहारीन इथं आंतरराष्ट्रीय बिलियर्ड्स आणि स्नूकर फेडरेशनतर्फे आजपासून IBSF जागतिक 17 आणि 21 वर्षाखालील स्नूकर अजिंक्यपद स्पर्धा सुरू झाल्या आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या भारतीय संघामध्ये पुण्याच्या आरव संचेतीचा सहभाग आहे. भारतीय संघामध्ये निवड झालेला 14 वर्षीय आरव हा महाराष्ट्रातील एकमेव खेळाडू असून तो संघातील सर्वात लहान खेळाडू आहे. भारतीय सब ज्युनियर 2024 स्नूकर आणि बिलियर्ड्स गटात आरवला अव्वल मानांकन आहे. पुणे आणि परिसरात आज दिवसभर ढगाळ वातावरण असून सकाळी पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. पुणे जिल्हा आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा पुणे वेधशाळेनं दिला आहे. पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणारं पवना धरण 77.80% भरलं आहे. पाणलोट क्षेत्रात पाऊस चालूच असून धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी येत आहे. हा पाणीसाठा नियंत्रित करण्याकरता आज सांडव्याद्वारे नदीपात्रामध्ये 2050 क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. दरम्यान खडकवासला धरण साखळी क्षेत्रातही जोरदार पाऊस झाल्यानं धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी 6 वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.